माघे शुक्ले त्रयोदशा दिवा पुष्पे पुनर्वसो अष्टाविंशति मे जातो विश्वकर्मा भवानीच. धर्मशास्त्रानुसार माघ शुक्ल त्रयोदशीला भगवान विश्वकर्मा यांची जयंती साजरी केली जाते. या दिवशी भगवान विश्वकर्मा यांची पूजा केली जाते. मुख्यत्वे व्यापारी वर्गात अतिशय आस्थेने विश्वकर्मा जयंतीचा दिवस साजरा केला जातो. नाशिकमध्ये विश्वकर्मा जयंतीनिमित्त आज प्रतिमेचे सामूहिकपणे सागर संगीत पूजन करण्यात आले. या सुंदर दृष्टीच्या रचनेप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी भगवान विश्वकर्मा यांची मनोभावे आज ठिकठिकाणी पूजन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपमहानगर संघटक हरिभाऊ काळे यांनी सर्वांना भगवान विश्वकर्मा जयंतीच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
नमस्कार, जय विश्वकर्मा, जय महाराष्ट्र. मी हरिश्चंद्र किसन काळे, राहणार राहिलं मी आर टी ऑफिस परिसरात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उपमहानगर संघटक आहे. आज बावीस तारीख आहे. आजच्या तारखेला या सृष्टीचा सृष्टी निर्माता भगवान श्री विश्वकर्मा यांची आज जयंती आहे आणि या जयं जयंतीनिमित्त अख्ख्या देशभरात जयंती उत्सव हा साजरा होत आहे. आज नाशिक शहरामध्ये सुद्धा पेठ रोडला, दिंडोरी रोडला, औरंगाबाद नाका, मखमलाबाद, जुनं नाशिक म्हणजे पूर्ण नाशिक शहरात, नाशिक परिसरात भगवान विश्वकर्मा जयंती साजरी होत आहे. आणि मी या सुतार, लोहार, सगळा कष्टकरी समाज आहे, जो कारागिरी कारागीर असतो, त्या सगळ्या कारागीर वर्गाला मी आज प्रभू विश्वकर्मा भगवान जयंतीच्या निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांच्या उद्योगधंद्यात भगवान विश्वकर्मा यश प्राप्ती देवो, प्रत्येक माणसाच्या अंगात कलागुण प्राप्त हो हीच भ- भगवान विश्वकर्मा चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वांना जय विश्वकर्मा.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.